हो, लस खवार दिसता बाबा.
बोला भाऊ. हो, माझं तो जबरदस्त आहे ना, आपला पोट आहे 8, 9, 10.
कोणत्या गावच्या म्हणते यावर्षी यात्रा काय म्हणते? कोणाचा हो?
प्रवीण भाऊचा.
करायचे त्या बच्चू कडूचा पट होता ना, तो प्रवीण पाटलाने घेतला काय?
तो गेला तर बच्चू कडूचा कोणता, त्याचा थोडी आहे.
नाही.
आता आम्ही आमचाही पोट आहे.
हो हो, तुम्ही प्रवीण पाटलाचाच माणूस आहे मग.
प्रवीण पाटील कास्तकार आहे. कोणाचा?
प्रवीण पाटलाचे माणूस आहे.
नाही नाही नाही, माणूस प्रवीण पाटलाचा नाही आम्ही.
हा हा, पटाचे.
आम्ही कमळाचे होय, कमळाचे.
हा, कमलाचे वा. आता काय बाबा, महाराष्ट्रात सबंध तुमचं सरकार आहे.
सरकार आलं ना आमचं, तसं थोडी आलं लोक.
हो, तमाशे गिमाशे चालू करतात का मग हे भाऊ का नाही कर?
कोण? नाही नाही नाही, आम्ही हिंदुवादी आहे.
नाही, बरं, म्हणजे चांगले कामं करता.
आम्ही चांगले कामं करू.
तुमचं नाव काय म्हटलं?
शुभम चिटुकले.
बरं बरं.
आता भाऊ अचलपूर मतदारसंघात 20 वर्षापासून म्हटलं बच्चू कडून इथं कमलच फुलू दिलं नाही आणि यावर्षी असा योग आला म्हटलं, ज्याला डमी म्हणत ते प्रवीण पाटील तायडे इथं अचलपूरचे कमळाचे म्हणजे BJPचे आमदार झाले आणि 20 वर्षापासून जा बॅक लागते काढा लागेल ना, म्हणून जेवढा उत्साह याच्या कार्यकर्त्यामध्ये आहे आणि त्या कार्यकर्ता उत्साही म्हटलं प्रवीण पाटलानं कायम ठेवला. 11 लाखाची जंगी लूट, 8, 9, 10 शंकरपट ठेवला, कुस्त्याचे कार्यक्रम, असे अनेक कार्यक्रम ठेवले त्यानं आणि त्याचाच हा सारा वृत्तांत पहा. प्रवीण पाटील पहा काय म्हणतात तो.
चालू होणार 8, 9, 10चा पट आहे तुमचा.
हो.
आजच म्हणून 70 बैल आले तिथं, म्हणजे त्या पटाची व्यवस्था तुम्ही अशी काय करून टाकली आणि लोकांना माहिती पडलं पाहिजे तुमच्या पटावर कोणती कोणती व्यवस्था आहे.
हां. शेतकऱ्याचा मित्र आहे बैल आणि त्या दूरदूरून येणाऱ्या जे महाराष्ट्रातून जे बैलजोड्या येणार आहे त्या बैलजोडींची धुण्याची व्यवस्था, त्यांच्या रोज पाणी मारलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर तिथं जे त्यांच्यासोबत जे लोक येणार आहे त्यांच्या जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, ही सगळी व्यवस्था आम्ही करणार आहे. भविष्यात हे पहिलं वर्ष आहे, नुकतंच इलेक्शन झालं होतं. बहिरमचा हा होणारा पट हा महाराष्ट्रातला नामांकित शंकरपट राहील असं मला म्हणण्यास वाव आहे.
भाऊ तुमचं सबंध बरोबर आहे ना, पण माझ्या असं म्हणणं आहे की 5-8 तारखेचा पट आहे म्हटलं, बैल 70 आले तिथं, तुम्ही त्या बैलाची व्यवस्था तुम्हाला तिथं जागाही सापडणार नाही ना.
नाही करू ना, व्यवस्था करणारच आहे ना. कारण कसं आहे, असं तर माहीत नसते की किती बैल येणार आहे, किती येणार जोड्या येणार आहे, किंवा कुठल्या कुठल्या जोड्या येणार आहे. परंतु हा पट आमचा पहिलंच वर्ष जरी असलं तरी याला जो प्रतिसाद मिळत आहे संपूर्ण महाराष्ट्रातून तो आता अजून वाढणारच आहे. 3 दिवस बाकी आहे अजून. 8 तारखेला त्याचं उद्घाटन आहे सौभाग्यवती नवनीतताई राणा यांच्या हस्ते आणि आमचे खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे साहेब यांच्या हस्ते.
मी पण तिथे गेलो म्हटलं, तिथचे लोक म्हटलं जे आलेले एवढे खुश होते म्हटलं, जेवायला त्याला भेटून जाणार राजो. आणि विशेष म्हणजे त्याचे बैल धुवाची तुम्ही जे व्यवस्था करून घ्या, तिथं टँकर पाहिले, ते साबण पाहिली, म्हटलं हे तर नवीनच काम आहे म्हटलं. पहिल्यांदा असं वाटलं की पहिला माणूस आहे म्हटलं पटाचे एवढं ज्ञान नशील. पण तुमचे काय कार्यकर्ते म्हटलं 500 लोक होते म्हटलं. मी गेलो का तिथं
एवढा आदर सत्कार तर म्हटलं बाबा पत्रकाराला कुणाच दिला नाही. म्हणजे तुम्ही तर चांगले आहात आहात, पण तुमचे माणसं म्हटलं लय चाणक्य. पंधराचे तिथं एवढं मोठे कार्य करते तुम्ही. 3 तारखेपासूनच जेवायची व्यवस्था आहे, ते कार्यकर्ते ते एवढे खुश आहेत राजू. आता कोण काय पट ठेवले असतील, कोणाचं ते चंदनाचे झाडं, कोणाचे निंबाचे झाडं, हे तर काही आपल्याला त्या विषयावर बोलायचं नाही. पण आता तुम्ही चंदनाचे झाड म्हणून का तुम्हाला कडुनिंबाचं झाड म्हणा?
नाही, मी काही स्वतःला चंदन बिंदन काही म्हणणारा माणूस नाही.
हां.
आता आत शिरायचं झाल्यास खूप काही चंदन काय भिरडलं आहे की काय आहे हे लोकच जाणतील काय आहे तर. परंतु मी कडुनिंबाचं झाड आहो. निंबाचं याच्यासाठी आहो की कडुनिंबाचं झाड हे मजबूत असते.
हां. हां.
त्याच्यानंतर उन्हाळ्यात सर्वात थंड सावली त्याची असते. त्याच्यानंतर बारीक ताप गीप जो असते की नाही, तर कडुनिंबाच्या पालाचा रस उन्हाळ्यात घेतात लोक, तो चांगला असते.
हां. हां. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे, म्हणजे तुमचा भावार्थ असा आहे की तुम्ही सर्वसामान्य लोकांच्या नाडीपर्यंत पोचता, म्हणजे त्यांच्या दुःख.
हां हां, म्हणजे नाडी ताप जो असते की नाही, नाडीनं तपासल्या जाते, तो ताप नाहीसा करते कडुनिंब.
हां हां.
मी स्वतःला कडुनिंब समजतो बा.
आता तुम्हाला तुम्ही पट भरला तर तुम्हाला त्या पटाचं सर्व ज्ञान आहे असं म्हणण्यास काही हरकत नाही. पण आता जो गावगाळा जो पट असते की नाही भाऊ, त्या गावगाळा पटात म्हटलं थोडासा भ्रष्टाचार होते, त्याच्यावर तुम्ही अंकुश कसा लावसाल?
नाही, भ्रष्टाचाराचा प्रश्नच येत नाही आपल्या याच्यात. भ्रष्टाचार म्हणजे आपण भ्रष्टाचार मुक्तवालेच माणसं आहोत.
हां.
त्याच्यामुळं गावगाडा जो गट होणार आहे त्यात कोणत्याही प्रकारची पार्सलिटी होणार नाही, भ्रष्टाचार होणार नाही किंवा कोणत्याच प्रकारची गडबड होणार नाही, याची पूर्ण खात्री मी सर्व म्हणजे बैलजोडी मालकांना, म्हणजे हौशी लोकं जे आहेत त्यांना मी ग्वाही देतो की यात कुठल्याही प्रकारची गडबड होणार नाही किंवा काहीच होणार नाही.
तुम्ही पटात जो काट्यावर भ्रष्टाचार होते त्याच्यावर मी तिथं विचारलं एका जणाला, ते म्हणत की आम्ही काटावर भ्रष्टाचार झाले म्हणून एकावर एक ऑब्झर्वरसाठी 3 काट्यावाले तुम्ही सांगितले म्हणते. हे तर कमालच झाले बा, पहिला पट आहे हा 3 काट्यावाले तुम्ही ठेवले.
हो, निश्चितच 3 काटे सांगितले जरी असले प्रत्यक्षात एकाच काट्याचा वापर होणार आहे, परंतु त्यात गडबडही होऊ नये, त्याच्यात काही बिघाडही होऊ नये म्हणून 3 काट्यांची आम्ही संख्या वाढवली.
हे होते म्हटलं प्रवीण भाऊ तायडे. त्यांनी त्या पटाचं नियोजनच असं केलं की मी पहिल्यांदा पट पाहिला म्हटलं तिथं आज 8 तारखेला पट होता, पण 5 तारखेपासूनच म्हटलं बैलांच्या धुण्याची व्यवस्था केली.
त्या जे तिथले घर मालक तसेच सोबत आलेल्या लोक आहेत मजूर, त्यांची सुद्धा जेवणाची व्यवस्था केली. हा पहिला पट पूर्ण आला म्हटलं की नवनियुक्त आमदारांनी त्या पटावर एवढी व्यवस्था केली आणि पुढे पुढे ते काय काय व्यवस्था करतील. त्यांचं एकच ध्येय आहे की हा बैलांचा पट महाराष्ट्रात एक नंबरवर मी निश्चितच आणून दाखवेल, असे हे शेतकरी पुत्र माननीय आमदार प्रवीण भाऊ तायडे या पटासाठी त्यांनी आवाहन केलं की ज्याही तो पट अ असो का पट क असो का पट जनरल असो, म्हणजे गावगाळा, कुठल्याही प्रकारची पार्शलिटी होणार नाही. बाकीच्या पट्टावर बक्षिसं थोडंसं तळमळ करून दिले जातील, पण इथं कुठल्याही प्रकारचं बक्षीस कमी केलं जाणार नाही. आलेल्या पट मालक आणि बैलांची व्यवस्था त्यांनी चोख करतील असं त्यांनी आश्वासन दिलं. खरंच असे आमदार आपल्याला भाग्याने लाभतात. त्यामुळे सर्व जे पटप्रेमी आहेत आणि बैल मालक आहेत त्यांना मी विनंती करतो की या पटावर जास्तीत जास्त संख्येने आपण येऊन त्या पटाची शान वाढवून आपला नावलौकिक कमावा. मी अगोदरच व्हिडिओ टाकतो की जवळजवळ तिथं 70 बैल अगोदर आलेले आहेत. लवकरात लवकर येऊन आपली रावटी तिथं बुक करावी हीच मी गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल करून आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश पटेल साखरे, माली धांडे, तालुका दर्यापूर.